राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक आठ कल्याण डोंबिवली कामगार जिल्हा अध्यक्ष, विधानसभा क्षेत्र कल्याण पश्चिमचे अध्यक्ष उदय गणपत जाधव, महिला विधानसभा कल्याण पश्चिम उपाध्यक्ष नंदिनी उदय जाधव यांनी दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रामदास वाडी गणेश मंदिर माळी समाज हॉल कल्याण पश्चिम येथे खास महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डान्स यावेळी खास पाहुणे मराठी कलाकार गौरी कुलकर्णी, रुपाली भोसले यांनी खास या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी हळदी कुंकू समारंभाला महिलांना लकी ड्रॉच्या मार्फत अनेक पारितोषिके देण्यात आली. पैठणी, सोन्याची नथ, मिक्सर, पाण्याची टाकी, प्रेशर कुकर, इस्त्री अशा अनेक पारितोषिक महिलांना देण्यात आली.
वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना.
यावेळी या हळदी कुंकू समारंभाला हजारोच्या संख्येने महिलांनी आपली उपस्थिती दर्शविली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उदय गणपत जाधव आणि नंदिनी उदय जाधव यांनी आलेल्या सर्व महिलांचे आभार व्यक्त केले. The bureau report, Discovery T V News.
कोण आहे हा?
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
हा सँडपेपर?
हा?
आई शपथ.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही थांब, श्वास घे.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्याभरी रोज होई खाली वर, देणगीला भिडणारी आगर.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही थांब, श्वास घे.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्याभरी रोज होई खाली वर, देणगीला भिडणारी आगर.
नमस्कार, मी नंदिनी उदय जाधव, अ, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष. अ, माननीय उदयजी जाधव माननीय उदय जाधव साहेब आणि मी आम्ही अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आम्ही आयोजन केलं आहे. महिलांना महिलांची एवढी प्रतिसाद बघून खूप अ, छान वाटलं आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते, त्यांचं वेळात वेळ काढून त्या इथे आल्यात त्याबद्दल. आणि अ, सिने सृष्टीचे कलाकार अ, रुपालीताई भोसले, गौरी कुलकर्णी, अबोली गौरी कुलकर्णी यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि इथे सांगते. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.